घरच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत किसरूळ, तालुका पन्हाळा येथील अतुल सुभाष सावंत याची मंत्रालय सहाय्यकपदी निवड झाली आहे. MPSC मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत अतुलने घवघवीत यश मिळवून आई वडिलांच्या कष्टाचं चीज केलं आहे. गेली 4 वर्ष त्याने केलेल्या संघर्षामुळे त्याला अखेर यशाचा गुलाल लागला आहे. त्याच्या या यशाबद्दल गावातून त्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. अनेक ठिकाणी त्याचे औक्षण करण्यात आले, सत्कार करण्यात आले. ग्रामीण भागातील गुणवत्ता सिद्ध केल्याने अतुलवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्याचे वडील सुभाष सावंत हे कोतवाल असून माजी पंचायत समिती सदस्य जयश्री सावंत या त्याच्या मातोश्री आहेत. अतुलच्या या यशाबद्दल त्याच्याशी केलेली ही खास बातचीत. तर मंत्रालय सहाय्यक या पदावर आपली निवड झालेली आहे. MPSC मधनं तुम्ही ही परीक्षा दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुमची निवड झालेली आहे. कसा प्रवास राहिला? म्हणजे तुमचं प्राथमिक शिक्षण कुठं झालं आणि माध्यमिक कुठं झालं, कॉलेज कुठं केलं तुम्ही आणि घरची परिस्थिती तुमची नेमकी कशी होती?
तर माझं प्राथमिक शिक्षण प्रामुख्याने या किसरूळ गावातल्या म्हणजे विद्यामंदिर किसरूळमध्ये झालं आणि त्याच्यानंतरचं माध्यमिक शिक्षण हे 8वी ते 10वी माझं वारणा महाविद्यालय वारणानगरमध्ये झालं. त्याच्यानंतर 11वी 12वीसाठी मी सायन्ससाठी प्रवेश घेतला होता. ते शिक्षण मी DC Narke college Kuditare इथून पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर मी 2016 साली BSc ॲग्रिकल्चरसाठी अप्लाय केला आणि माझं कडेगावमधून 4 वर्षाची डिग्री मी 2020 साली पासआउट झालो. आणि प्रामुख्याने त्यावेळी कोविडचा पिरियड चालू होता आणि म्हणजे डिग्रीपासून माझी इच्छा होती की आपण MPSC क्षेत्रामध्येच करिअर करायचं. आणि त्याच्यानंतर डिग्री झाल्यानंतर मग मी अभ्यास करायचा विचार केला 20मध्ये. त्यावेळी कोरोना होतं, त्यामुळे कुठंच मार्गदर्शन कोणाचं काही नव्हतं. मग ऑनलाईन मार्गदर्शन घेऊन थोडंफार स्ट्रॅटेजी कशी वापरायला पाहिजे MPSC करताना ते घेऊन, त्याच्यानंतर प्रामुख्याने म्हणजे जो सिलेबस असतो आयोगाचा MPSCचा त्याचा फॉलोअप घेतला, त्याच्यासोबत प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर त्याचे ॲनालिसिस घेतलं आणि त्याच्यानंतर मग अभ्यासासाठी एखादी शांत ठिकाण पाहिजे, मग त्यासाठी लायब्ररी पाहिजे. मग आपल्या इथं लायब्ररीची काही सोय नव्हती. मग मी आपले राम पाटील सर, माजी मुख्याध्यापक विद्यामंदिर किसरूळ यांना विनंती केली. त्यांनी मग मला म्हणजे तात्काळ लगेच म्हणजे शाळेमध्ये मला बसण्याची संधी दिली. तिथं मी अभ्यास पूर्ण केला माझा जवळजवळ कोविडच्या काळामध्ये, कारण तिथं बाहेर आहे सगळीकडे आयसोलेशन असल्यामुळे कुठे बाहेर फिरायला नव्हतं.
म्हणजे कोविडच्या काळामध्ये?
मग मला शाळेमध्ये जाऊन मी अभ्यास करायचो. मग त्याच्यामध्ये क्रमिक पुस्तकं वाचली मी, म्हणजे 6वी 7वीपासूनची पुढं, आणि त्याच्यानंतर क्रमिक पुस्तके वाचून थोडंफार गायडन्स घेतला. त्याच्यानंतर सुरुवात केली, म्हणजे श्री गणेशा केला तिथून. आणि त्याच्यानंतर मग पुढला स्टडी करण्यासाठी मग मी कोल्हापूरमध्ये गेलो. कोल्हापूरमध्ये आम्ही स्वराज्य अभ्यासिका म्हणून आमच्या आपलेच मित्र आहेत अनिल सर, तिथं अभ्यास चालू केला. चांगल्या पद्धतीनं तिथं स्टडी चालू केला. त्याच्यानंतर PSI पहिल्यांदाच पहिल्या प्रयत्नात होते PSI, ती 0.25ने गेली प्रिलिम्स. त्याच्यानंतर म्हटलं आता खचायचं नाही, कारण म्हणजे आपण तिथपर्यंत पोहोचलोय, थोडाफार अजून आपल्या अभ्यासामध्ये इम्प्रुव्हमेंट करायला पाहिजे. म्हणून मग थोडंफार अजून अभ्यासाची गती वाढवली, थोडंसं म्हणजे टाइम स्पेंड केला जास्त अभ्यासावर. मग त्याच्यानंतर PSI 2022ची मी प्रिलिम्स क्वालिफाय झालो. त्याच्यानंतर मेन्स दिली, मेन्स पुण्याला होती. त्या मेन्समध्ये थोडंफार म्हणजे मेन्सचा काही गायडन्स नव्हता आणि माझं चुकलं की मी क्लास लावायला पाहिजे होता, पण मी क्लास लावला नाही. त्यामुळे तिथे 1.5 मार्कानं गेलो फायनलला.
मग त्याच्यानंतर ही 2023ची ॲड आली होती मंत्रालय सहाय्यकची. म्हटलं आता ह्यावेळी आपण अपियर व्हायचं चांगल्या पद्धतीने, म्हणून प्रिलियम पण चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालो. त्याच्यासोबत मेन्सला पुण्याला होती, मेन्समध्ये बी चांगले चांगले मार्क पडले. कटऑफपेक्षा जवळजवळ माझे 27 मार्काची लीड होती. त्यामुळे मग सगळी जे अनुभवी MPSC aspirant होते त्यांनी सांगितले की तुझं सिलेक्शन होईल, फक्त तू एक मंत्रालयामार्फत घेणारी स्किल टेस्ट असते ती मुंबईला होते, त्याची तयारी चांगली कर. मग मी त्याच्या तयारीसाठी म्हणजे त्याच्यावर काम करायला चालू केलं. मग जवळजवळ 4-5 तास स्किलसाठी प्रयत्न केला. मग आमची जी एक्झाम 13 जुलै 2024 साली मुंबईला झाली, त्यामध्ये क्वालिफाय झालो आणि त्याच्यानंतर आता त्याचा रिझल्ट आला आणि त्या रिझल्टमध्ये मी मंत्रालय सहाय्यकपदी रुजू झालो.
किती वर्ष साधारणतः हा प्रवास म्हणजे अभ्यासाचा सुरू होता किंवा परीक्षा देण्याचं जे काम होतं ते किती वर्ष साधारणतः केलं?
अभ्यास. 2021ला जानेवारीमध्ये 2021 पासून मी सुरुवात केली, तर जवळजवळ 4, 4.5, 5 वर्ष मी म्हणजे केले स्टडीसाठी.
तर घरच्या आई वडिलांचा सपोर्ट कसा राहिला?
आईवडिलांचा सपोर्ट म्हणजे सुरुवातीलाच म्हणजे आम्ही ज्यावेळी आठवीत असतानाच आमच्या वडिलांनी सांगितलेलं की तुम्हाला करायची तर शासकीय सर्व्हिस करायची आहे, त्यामुळे त्यासाठी तुम्ही प्रॉपर चांगली डिग्री घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला कुठलीही अडचण येऊ दे इथून पुढे अभ्यास करताना, त्यासाठी आम्ही म्हणजे प्रबळतेने तुमच्या पाठीशी आहे, खंबीरतेने पाठीशी आहे. मग त्यामुळे त्यांनी फायनान्शियल कुठलीही अडचण येऊ दे पैशासाठी, म्हणजे भले ती पुस्तकं 5,000ची पुण्यातून सदाशिव पेठेतून घ्यायला लागत असो, तिची सुद्धा त्यांनी म्हणजे कधीही म्हटले नाही की बाबा 5,000 सारखी पुस्तकं का घ्यायची आपण, कारण पुस्तकासाठी ते बोलत होते की तुम्हाला पुस्तक लागू दे, कुठलीही खर्च लागू दे शिक्षणासाठी, आम्ही भले आमची जमीन गहाण ठेवू पण तुमच्या शिक्षणासाठी खर्च करू, मात्र तुम्ही हे करून दाखवायचं. म्हणून मग तोच डोक्यात माझा विचार नेहमी यायचा. ज्यावेळी मी बाहेर समजा कुठं मुलं टाइमपास करत असणार त्यावेळी मला तो विचार यायचा की बाबा आपल्याला जी काही शिदुरी दिल्या किंवा जी काही गोष्टी सांगितल्यात त्या आपल्याला त्या फॉलोअप करून आपल्याला पूर्ण करणं व त्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण केलं आपलं कर्तव्य आहे. यासाठी मग मी अभ्यास जोमाने चालू केला.
आई वडिलांच्या व्यतिरिक्त कुणाचं मार्गदर्शन लाभलं?
आईवडिलांव्यतिरिक्त प्रामुख्याने प्राथमिक स्तरापासून जे गुरुजींना आम्हाला भेटले, गुरुवर्ग जे भेटले त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं. मग ते विद्यामंदिर किसरूळ शाळेचे असो, वारणा महाविद्यालय वारणानगरचे असो, आमच्या कॉलेजचे SD senior college असो, म्हणजे पूर्ण शिक्षक स्टाफने आम्हाला सपोर्ट केला. कारण म्हणजे शिक्षकच मुलाचं आयुष्य घडवत असतो आणि त्यामुळं म्हणजे प्राथमिक स्तरापासून ते उच्च माध्यमिक स्तरापर्यंत शिक्षकांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. त्यासोबत आईवडिलांचा आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन मला लाभलं आणि त्यांचा मी सतत ऋणी राहील आयुष्यभर.
तर ग्रामीण भागातली जी मुलं आहेत तर त्यांना काय संदेश द्याल की आज MPSC सारखी टफ परीक्षा आहे आणि त्याला सामोरं त्यांनी कसं गेलं पाहिजे असं वाटतंय?
तर कसं आहे, प्रामुख्याने मी आता बघतोय, आता आम्ही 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 अभ्यासिकेत ज्यावेळी बसतोय त्यावेळी मला जाणवते की आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातलं जे प्रमाण आहे MPSC करणाऱ्याचं ते कमी आहे. म्हणजे कमी आहे म्हणजे अवघं बोटावर मोजणे इतकी मुलं असतात. म्हणजे आमच्या इथं 60% मुलं ही जवळजवळ सोलापूर भागातले, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर. तर मग मी त्याचा विचार केला तर तिथं म्हणजे कसं आहे, एक दुष्काळी पॅटर्न आहे तिकडं, त्यामुळे ती अभ्यास जोमानं करतात. आणि आपल्या इथं थोडंफार कसं होतं, आपला हा सदन पट्टा पश्चिम महाराष्ट्र असल्यामुळं म्हणजे मुलांकडं म्हणजे आपल्याला नोकरी लागायची ही आशा अपेक्षा कमी आहे ॲज कम्पेअर टू जर म्हणजे विदर्भ दुष्काळातलं बघितलं तर. मग ज्यावेळी आम्ही त्यांच्याशी बोलतोय तर ते प्रामुख्याने प्रामाणिकपणे अभ्यास करतात. मग आम्ही माझे म्हणजे जो मित्र होते, सवंगडी होते, तिथलेच होते, त्यामुळे त्यांचे पण आमच्या अभ्यासाची देवाणघेवाण होत होते. मला एवढं सांगायचं आहे, आता जे आपली ग्रामीण भागातली मुलं आहेत किंवा आपल्या पट्ट्यातली जी मुलं आहेत, की तुम्ही प्रामुख्याने MPSC क्षेत्रामध्ये वळताना तुमचं जे प्राथमिक शिक्षण आहे, माध्यमिक शिक्षण आहे, त्याचा बेस पक्का करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तो अभ्यास झोकून करणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळी तुमचं कन्सेप्ट क्लिअर होतील बेसिक, त्यावेळी तुम्हाला MPSC UPSC म्हणजे अगदी सोपी वाटणार आहे. कारण बेसिक पासूनच तिथं शिकवलं जातं MPSC मध्ये, तिथूनच बेस हाच महत्वाचा आहे. मग इथं बेस तुमचा पक्का असेल तर तुमची ती बिल्डिंग चांगलीच बनते. आणि त्यामुळे प्राथमिक स्तरापासूनच शिक्षणावर लक्ष देणं गरजेचं आहे. मोबाईलचा अपव्यय म्हणजे टाळणं गरजेचं आहे, कारण मोबाईलपासून जेवढं दूर राहील तेवढं चांगलं आहे. आणि जेवढं आपण पुस्तकाशी मैत्री करू.
किती तास अभ्यास करायचा?
तर प्रामुख्याने जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा मी निदान 9 ते 10 तास अभ्यास करत होतो. त्याच्यानंतर मग रेग्युलर जर म्हटला तर रेग्युलर बेसिसवर म्हणजे सातत्याने मी 8 तासाच्या वर अभ्यास करत होतो ज्यावेळी लायब्ररीत होतो त्यावेळी.
आता इकडच्या
कसं होते, सधन पट्टा आहे आपल्याला, म्हणजे जीवनावश्यक जेवढ्या गरजा लागतात तेवढ्या म्हणजे शेतीतून भागू शकतात. पण कसं आहे, शेती करण्याची जी कपॅसिटी आहे जी आमच्या आईवडिलांच्याकडे आहे ती कपॅसिटी आमच्याकडे नाही, कारण त्यांची स्ट्रेंथ ही सेंद्रियकडे आहे आणि आमची स्ट्रेंथ ही रासायनिककडे आहे. त्यामुळे रासायनिक किंवा आपण केमिकल मिश्रित जे खातोय त्यामुळे आपली बोनची स्ट्रेंथ तेवढी नाही, त्यामुळे ती जेवढं म्हणजे काम करू शकते तेवढं आपण करू शकत नाही. मग उपजीविका करण्यासाठी म्हणजे आपल्याला आर्थिकतेची गरज असते. मग आपली शेती ही म्हणजे आपली शेती कशी आहे की आपल्या जीवनावश्यक गरजा पूर्ण करणे एवढीच आहे, कारण आपली शेती लाल म्हणजे लाल मातीची शेती आहे, त्याची प्रोडक्टिव्हिटी कमी आहे. त्यामुळं म्हणजे त्याच्यावरच बेसिसवर न राहता म्हणजे शेती करायलाच पाहिजे हे पण मला मान्य आहे, पण त्याच्यासोबत आपल्याला जोडधंदा पाहिजे. त्याच्यासोबत तुम्ही नोकरीला असाल, तुमचा तुमचा प्रॉपर भक्कम आर्थिक आधार तयार होतो आणि त्याच्यासोबत तुम्ही शेती केली तर तुमच्या गरजा म्हणजे तुमच्या गरजा पण भागू शकतात, तुमची शेती पण शाबूत राहते, प्लस म्हणजे तुमची जो स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग तो वाढतो. म्हणजे त्यामुळे त्यासाठी सरकारी नोकरी असणं खूप गरजेचं आहे.
तर काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, तरुणांच्या मनामध्ये MPSC बद्दल म्हणजे खूपच अवघड आहे परीक्षा असं त्यांना वाटतं.
हां हां MPSC म्हणजे खूपच अवघड आहे असं पण नाही, आणि म्हणजे असं टाइमपास करून देण्यासारखं पण नाही, कारण त्याच्यासाठी झोकून अभ्यास करावा लागतो.
काय तुम्हाला काय वाटतंय?
पण अवघड अशी कोणतीही गोष्ट नाही, कारण त्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने प्रामाणिकपणे कष्ट केलं, तुम्ही तुमचं 100% एफर्ट्स दिले तर तुम्हाला यश हे मिळतंच. कारण MPSC हा पॅटर्न, कारण MPSC out of syllabus कधी विचारत नाही. त्यांचा तो सिलेबस दिलेला तो सिलेबसच्या ओरिएंटेडच क्वेश्चन विचारले जातात. मग काही रेफरन्स पुस्तकं आहेत, जवळजवळ 15-16 पुस्तके आहेत, म्हणजे 7 सब्जेक्ट असतात MPSC मध्ये. तर रेफरन्स पुस्तके तुमचे म्हणजे प्रॉपर तुमचा बेस पक्का झाला चांगला, ते तुम्हाला समजलं कन्सेप्ट, तर कोणताही कसाही प्रश्न येऊ दे तो तुम्हाला क्लिअर होतो. आणि ज्यावेळी तुम्ही त्यामध्ये पूर्णपणे वाहून जाताय म्हणजे त्यावेळी तुमच्याकडे यश हे धावून येतं.
तर विद्यार्थ्यांनी स्वतःला अपडेट ठेवणं गरजेचं आहे असं वाटतं तुम्हाला?
ठेवणं गरजेचं. होय. आणि समजा जर मोबाईलचा वापर करताय तर त्याचा चांगल्या गोष्टीसाठी वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे तो MPSCचा सिलेबस डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. त्यासोबत प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, त्याचं अनालिसिस असणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी करत असताना तुम्ही यूट्यूबसारखं एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यामध्ये खूप चांगल्या काही गोष्टी घडू शकतात. म्हणजे आपण लेक्चर बघू शकतो, म्हणजे काही लेक्चर तर फ्री ऑफ कॉस्ट आहेत पूर्णपणे, तर फ्री ऑफ कॉस्टमधले लेक्चर तुम्ही बघू शकता. तर त्याचा चांगला प्रोडक्टिव्ह वापर होऊ शकतो. म्हणजे बाहेर जर लाख 2 लाख रुपये फी आहे समजा MPSC classes, तर तुम्ही यूट्यूबवर बघून म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट मोफतमध्ये तुम्ही बघून तुमच्या आपल्या अभ्यासामध्ये प्रगती करू शकतो.
आता मंत्रालय सहाय्यक हे जे पद आहे, काय नेमकी म्हणजे कुठं तुम्हाला कामाची संधी मिळणार आहे?
आता मंत्रालय सहाय्यक हे प्रामुख्याने MPSC मधून भरलं जाणारं पद आहे. यामध्ये 3 टप्प्यातून भरले असल्यामुळे यांचे आमचं डेप्युटेशन हे मंत्रालयामधून होतं. मग त्यामध्ये आम्हाला 25 प्राधिकरण निवडायचे असतात. मग मंत्रालय पण आपण घेऊ शकतो किंवा मंत्रालय अंडर आपण ऑर्डर घेऊन कलेक्टर ऑफिसला महसूल सहाय्यक म्हणूनही जाऊ शकतो. त्यासोबत PWD सारखं ऑफिस आहे, एक्साईज सारखं ऑफिस आहे, त्यामध्ये आपल्याला डेप्युटेशन मिळतं. आणि जे आपली ऑर्डर ही मंत्रालयामधून निघते.
तुम्हाला नेमकं कुठल्या क्षेत्रात जायचं आहे?
तर माझं प्रामुख्याने क्षेत्र म्हणजे मला त्या ह्या म्हणजे हे जे पद मिळाले, म्हणजे मला मिळाले हे तर म्हणजे पहिली लक्ष्मी आहे, हे मी स्वीकारणारच आहे. पण मला क्लास 1 ही माझी इच्छा आहे, त्यामुळे मी क्लास 1 जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मी MPSCचा अभ्यास थांबवणार नाही.
म्हणजे यापुढे सुद्धा वेगवेगळ्या परीक्षा देणार.
वेगवेगळ्या परीक्षा देणार. आता मी 2 फेब्रुवारीची कंबाईनची परीक्षा दिली, त्यामध्ये सुद्धा चांगला 60 स्कोर आहे माझा. त्यामुळे मी असिस्टंट सेक्शन ऑफिसर म्हणजे याचं प्रमोशन असिस्टंट सेक्शन ऑफिसर होतं मंत्रालय सहाय्यक, त्यासाठी डायरेक्ट क्वालिफाय झालेलं आहे मेन्सला. आता ती आहे पुन्हा सब रजिस्टर आहे, PSI ST आहे, मग त्या मेन्ससाठी मी आता क्वालिफाय झालो आहे. मग त्याचा देखील मी चांगला अभ्यास करून ती पोस्ट भेटली तर मग मी ती पोस्ट घेणार असं आहे.
ह्या यशाचं श्रेय नेमकं तुम्ही कोणाला द्याल?
या यशाचे श्रेय प्रामुख्याने माझे आई वडील, कारण त्यांच्याशिवाय हे होणं अशक्यच होतं. तर मी पहिले श्रेय मी आई वडिलांना देणार, त्याच्यासोबत जे आमचे गुरुजन होते त्यांना हे श्रेय देणार, आणि माझे मित्र सवंगडी ज्यांनी मला वेळोवेळी मदत केली, वेळोवेळी आम्ही चर्चासत्र असताना माझ्यासोबत असायचे, तर त्यांना सर्वांनाही श्रेय देतो.
धन्यवाद.